उपदेशाचे पुस्तक 11 अध्याय वचन 9 माझी मुलगी वाचतील.
हे तरुणा, आपल्या तरुण्यात आनंद कर. तुझ्या तरुणाच्या दिवसात तुझे हृदय तुला उल्हास देवो. तू मनास वाटेल त्या मार्गाने व नजरेस येईल तसाच चाल, पण हा सर्वाबद्दल देव तुझ्या झाडा घेईल, हे तुझ्या लक्षात असू दे.
शलोमोन राजाने तरुण लोकांना बोध करतो. तो तरुण लोकांना हे म्हणतो, हे तरुण, तुझ्या तारुण्यात काय कर, आनंद कर. पण एक गोष्ट लक्षात ठेवू, या सर्व गोष्टीबद्दल परमेश्वर तुझी झडती घेणार आहे आणि देव तुझे न्याय करणार आहे. बायबलमध्ये एक व्यक्ती आहे, त्याचं नाव योशूब आहे. त्याच्या भावाने त्याला विकून टाकलेत, पोटीफारला विकून टाकले. आता पोटीफारच्या घरात तो काम करतो. पोटीफारची पत्नी त्याच्यावर नजर ठेवला, बरेच त्याने प्रयत्न केला, पण एक दिवस तो घरामध्ये सापडला. घर दरवाजे बंद केलेत. तो म्हणतो, आता विचार करू, पाप करू. पण येशू म्हणतो, मी माझ्या मालकाविरोध आणि मी देवावर मी कधी पाप करणार नाहीये. पण येशू तिथून पळाला, पण तो मोहात पडले नाही. बायबलमध्ये अजून एक व्यक्ती आहे, त्याचं नाव सॅमसन आहे. देवाची इच्छा होता की सॅमसनद्वारे अनेक लोकांना सुटका, अनेक लोकांचे तारण व्हावे. पण सॅमसन केसेमध्ये सामर्थ्य होते. पण एक लेडीज एक आली, दलीला देखील, दलीलाची प्रेममध्ये पडला, मोहात पडला आणि शत्रूने धरून गेले, त्याचे डोळे फोडून टाकले. बायबल अजून एक उदाहरणात आहेत, लूकच्या पुस्तकमध्ये 19 अध्यायामध्ये उदयपुत्राची कहाणी, स्टोरी. उदयपुत्राने काय केला, बापाचे न ऐकता बापाला म्हटलं, बापा तुझे माझे ऐकायचे नाही आहेत, जेवढी संपत्ती आहेत जेवढे माझा हिस्सा मला देऊन टाका. मग याने काय केलं, दूर देशात गेला. त्याने पैसे का चांगल्या गोष्टीमध्ये खर्च केले नाही आहेत, का बिझनेस का व्यवसाय का नोकरी केली नाही आहेत, आपले जीवन त्यांनी वाईट गोष्टीमध्ये उधळून टाकला. लेडीज बार, ड्रग्स, गांजा, पत्ते, जुगाड, वाईट गोष्टी पूर्ण पैसे खर्च केला. आता याला कमी पडू लागला, आता कोणी काही याला देणं झाले. मग त्या देशामध्ये नोकरी शोधालेत, पण नोकरी कोणी काही देणं झाले. त्या देशात दुष्काळ आहे. एक जॉब, एक नोकरी त्यांना मिळाला आणि ते बी जे डुकरं आहे ते राखण करायचे, ते सांभाळायचे. जे डुकरं झोपणार ते झोपा लागेल, जे डुकरे खाणं ते खावं लागेल तुला.
मग येथे विचार केला, भूक लागला, जे डुकराचे शेंगा खाले ते आता एक शेंगा तोंडात घ्यावे. त्यांना बापाचे घर आठवण आला. तो म्हणतो की माझ्या बापाच्या घरामध्ये नोकर चाकर सगळं काही भरपुरी आहे, सगळं रेलचेल आहेत, पण मी त्या भुकाने मरतो. पण यांच्या तोडक्यात त्यांचे पाप, यांची गलती आठवण आला. तो म्हणतो की परमेश्वर विरोधी आणि माझ्या पित्याच्या विरोधी पाप केलं आहे, मी माझ्या बापाच्या घरी जाईन. तो गेला बापाच्या घरी. पण आजच्या जे तरुण आहे, आजची जे पिढी आहे, शलोमन राजाचे मोहात आणि पापात पडले. तो नंतर तो सांगतो की परमेश्वर भय धरावे एवढीच मनुष्याचे कर्तव्य आहे. आज जे तरुण पिढी वचनाकडे मन नाही येत, प्रार्थनाकडे मन नाही येत, चुकीच्या गोष्टीकडे मन आहे. ना देवाची इच्छा आहे की आम्ही परमेश्वराच्या भयमध्ये चालावे, देवाच्या अनुग्रहामध्ये चालावे, ही देवबापाची इच्छा आहे. देवबाप करो या वचनद्वारे तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. प्रभू तुम्हाला सहाय्य करो.